बिकेंद्र महाजन रामटेक नगर परिषदेचे अध्यक्ष. नगर परिषद रामटेकच्या सार्वत्रिक निवडणुकीचा निकाल आज 21 डिसेंबर रोजी लागला असून यामध्ये रामटेक नगर परिषदेच्या अध्यक्षपदी बिकेंद्र महाजन हे निवडून आलेले असून नगरसेवकपदी शिवसेनेचे 8, काँग्रेसचे 7 तर भाजपचे 5 उमेदवार निवडून आलेले आहेत. त्या अनुषंगाने आज रामटेकमध्ये या सर्व पक्षाच्या विजयी उमेदवारांनी विजय रॅली काढून आनंद साजरा केला. रामटेक नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेकडून बिकेंद्र महाजन, काँग्रेसकडून रमेश कारमोरे, भाजपकडून ज्योती कोल्हेपरा तर अपक्ष म्हणून दामोदर धोपटे व आकाश ढोबळे हे उमेदवार निवडणूक रिंगणात होते. यामध्ये शिवसेनेचे बिकेंद्र महाजन यांना 5201 मते, काँग्रेसचे रमेश कारामोरे यांना 4722 मते, भाजपच्या ज्योती कोल्हेपरा यांना 3189, अपक्ष उमेदवार दामोदर धोपटे यांना 153 तर आकाश ढोबळे यांना 110 मते मिळाली. यामध्ये शिवसेनेचे बिकेंद्र महाजन हे नगराध्यक्ष पदासाठी निवडून आले. तसेच एकूण 10 प्रभागामध्ये नगरसेवक पदासाठी निवडून आलेल्या उमेदवारांमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधून रजत गजभिये भाजप 747, शिवसेनेकडून दीक्षा शेंद्रे यांना 552, प्रभाग क्रमांक 2 मध्ये शिवसेनेकडून पंकज लिल्लारे यांना 432 मते, काँग्रेसकडून शीतल गजभिये यांना 479 मते, प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजपकडून प्रभाकर खेडकर यांना 588, काँग्रेसकडून शालिनी महाजन यांना 530 मते, प्रभाग क्रमांक 4 मधून शिवसेनेचे सुमित कोठारी यांना 764 मते, काँग्रेसच्या विनिता आष्टनकर यांना 490 मते, प्रभाग क्रमांक 5 मध्ये भाजपचे आलोक मानकर यांना 565 मते तर शिवसेनेच्या सुरेखा दिनेश माकडे यांना 734 मते पडली. प्रभाग क्रमांक 6 मध्ये काँग्रेसचे माणिक ताकोत, भाजपच्या लक्ष्मी अहिरकर, प्रभाग क्रमांक 7 मध्ये शिवसेनेचे विश्वास पाटील, शिवसेना भूमिका सहारे, प्रभाग क्रमांक 8 मध्ये काँग्रेसचे अंशुल देशमुख, पार्वती उके, प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेनेचे रोशन चापले, पद्मा अंबादे, प्रभाग क्रमांक 10 मध्ये काँग्रेसचे अभिषेक सहारे, भाजपच्या कविता मुलमुले इत्यादी उमेदवार विजयी झालेले आहेत. जनता टाइम्स आणि जटा टीव्ही चॅनलसाठी राजू कापसे, उपसंपादक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.